नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो राज्य शासनाच्या माध्यमातून हमीभावाने कापूस खरेदीसाठी आता शेतकऱ्यांना ऑनलाईन नोंदणी करावी लागणार आहे आणि त्यासाठी मित्रांनो शासनाच्या माध्यमातून किसान कपास नावाचं ॲप्लिकेशन लॉन्च करण्यात आलेलं आहे आणि त्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून मित्रांनो एक सप्टेंबरपासून म्हणजेच आजपासून नोंदणी सुरू झालेली आहे. तर मित्रांनो तुम्हाला देखील तुम्ही कापसाची लागवड केली असेल आणि हमीभावाने कापूस विकायचा असेल तर त्यासाठी कशा पद्धतीने नोंदणी करायची त्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर उघडायचं आहे आणि प्ले स्टोअर प्ले स्टोअर उघडल्याच्या नंतर किसान कपास नावाचं ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचं आहे. तर मित्रांनो मी माझ्या मोबाईलमध्ये अगोदरच हे ॲप इन्स्टॉल केलं होतं, त्यामुळे मी आता हे ॲप उघडून घेतो. तर मित्रांनो तुम्हाला सर्वप्रथम तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि त्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी फिल करून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्याच्या नंतर मित्रांनो व्हेरीफाय ओ टी पी करायचा आहे आणि पहिलंच ऑप्शन आहे रजिस्टर्ड डिटेल्स, त्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. रजिस्टर्ड डिटेलवर क्लिक केल्याच्यानंतर तुमच्या समोर एक रजिस्ट्रेशन नंबर मागेल, तो तुम्हाला टाकायचा नाही, कारण मित्रांनो तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण केल्याच्यानंतर तुम्हाला जो नंबर कारण मित्रांनो तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्याच्यानंतर तुम्हाला तो नंबर मिळणार आहे. तर सर्वप्रथम मित्रांनो तुमचं टायटल म्हणजेच मिसेस मी मिस्टर जे काही असेल ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर मित्रांनो तुमचं आधार कार्डवर जसं नाव असेल तसे ते आपल्या ॲपमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आधार कार्डवर तुमचं वडिलाचं जसं नाव असेल तसं ते तिथं टाकून घ्यायचं आहे. तसेच मित्रांनो नाव टाकल्याच्या नंतर खाली जेंडर विचारला जाईल, जेंडर तुमचं जे काही मेल फिमेल असेल ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमची जन्मतारीख जी असेल ती जन्मतारीख तुम्ही तिथून टाकायची आहे. जन्मतारीख टाकल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला तुमची कास्ट कॅटेगरी जे काही S C S T open असेल ती टाकून घ्यायची आहे. कास्ट कॅटेगरी टाकल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला तुमचा आधार नंबर तसेच तुमचा मोबाईल नंबर भरायचा आहे आणि आधार नंबर आणि मोबाईल नंबर भरल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही ज्या ठिकाणी राहता तो तुमचा पत्ता तिथे टाकायचा आहे. पत्ता टाकल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला खाली तुमचं राज्य निवडायचं आहे. तसेच राज्य निवडल्याच्या नंतर तुमचा जे काही जिल्हा असेल तो निवड जिल्हा निवडायचा आहे. तसेच तुमचा तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला ज्या ठिकाणी तुमचा कापूस विक्री करायचा आहे ते मार्केट विचारलं जाईल. तुम्हाला तुमच्या जवळचं मार्केट निवडून घ्यायचं आहे. मार्केट निवडल्याच्या नंतर सिलेक्ट टाईपमध्ये तुम्ही जर तुमची स्वतःची शेती असेल तर ऑनर फार्मर टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा गट नंबर विचारेल तर गट नंबर भरून घ्यायचा आहे. गट नंबरच्या नंतर उपगट असेल तर टाकायचा आहे, उपगट नसेल तर तुमचा जो गट नंबर आहे तोच पुन्हा टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला खाता नंबर विचारेल, तुमच्या सातबारावर जो तुमचा जमिनीचा खाता नंबर असेल तो टाकून घ्यायचा आहे. खाता नंबर टाकल्याच्या नंतर तुमची टोटल जमीन किती आहे त्या गटामध्ये तेवढी टाकायची आहे आणि त्या जमिनीपैकी तुम्ही किती जमिनीवर कापसाची लागवड केली ते देखील भरून घ्यायचं आहे. एवढी माहिती भरल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला अपलोड फार्मर फोटो विचारेल. त्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह असलेली फोटो किंवा तुम्ही त्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये शेतकऱ्याची जी सेव्ह असलेली फोटो ती निवडून घ्यायची आहे. फोटो निवडल्याच्या नंतर खाली upload document P D F only नाव दिसेल, त्या नावावर क्लिक करून तुमची ज्या सातबाराची तुम्ही माहिती भरलेली आहे ती सातबारा देखील मित्रांनो अपलोड करून घ्यायची आहे. फोटो आणि सातबारा अपलोड झाल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला समोर registration successfully, your request has been taken for farmer registration असा मॅसेज येईल आणि तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुली झालेलं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमचं रजिस्ट्रेशन हे अप्रुव्हलसाठी पाठवण्यात आलेलं आहे. अप्रुव्हल झाल्याच्या नंतर नंतर तुम्हाला slot booking करण्यासाठी ऑप्शन येईल आणि slot booking कशी करायची याची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि.